ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
कुंभ राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये 4 ग्रह आपलं राशी परिवर्तन करतात. यात प्रामुख्यानं 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 22 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह सिंह राशीतनं वक्री होऊन कर्क राशीमध्ये येतोय. 24 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये म्हणजे नीच राशीमध्ये जातोय. 26 ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय. मग हे ग्रह ज्या वेळेला आपलं राशी परिवर्तन करणार आहेत त्यावेळेला कुंभ राशीच्या जातकांवर त्यांचे परिणाम काय असणार आहेत. महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचा कार्यक्रम कसा वाटला याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. मित्रांनो, मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ठरलेली असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी ह्या असतातच. मग यावर मार्गदर्शन कसं मिळेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करेल. मुलांचं शिक्षण झालंय, करिअर कोणतं निवडावं, सरकारी नोकरी करावी की प्रायव्हेट नोकरी करावी, व्यापार करावा की नोकरी केलेली योग्य, लग्नाचं वय झालंय, चांगलं स्थळ येत नाही, यासारख्या असंख्य प्रश्नांचं उत्तर तुम्ही यावरती विचारू शकतात आणि आपल्या शंका सोडवू शकतात. प्रथम स्थान, या स्थानाला तनुभाव म्हटलेलं आहे, म्हणजेच लग्नस्थान. लग्नस्थानामध्ये शनी महाराज विराजमान आहे स्वराशीचे कुंभ राशीमध्ये. आता हा जो काही योग आहे ना, हा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग आहे. परंतु यामध्ये एक विशेष घटना अशी घडली आहे की या लग्नस्थानावरती 16 ऑगस्टला सूर्यग्रह स्वराशीचे म्हणजेच सप्तमात आल्या कारणानं आपली सप्तम दृष्टी लग्नावरती टाकताय. म्हणजेच काय होणार आहे या सर्व कालखंडामध्ये, तर मुलामध्ये आणि वडिलांमध्ये मतभेद जाणवतील छोट्या छोट्या कारणावरून. आणि यामध्ये जो त्रास होणार आहे ना तो घरातल्या गृहिणीला म्हणजेच आईला. म्हणून कुंभराशीच्या जातकांना मी सांगू इच्छितो की आपल्या मुलाबरोबर होणारे वादविवाद जर शक्यतो तुम्हाला टाळता आले तर तुम्हाला या महिन्याचा आनंद घेता येईल, नाहीतर मनस्थिती पूर्ण बिघडलेली असेल.
आपण जे विचार करतात ना कुंभ राशीचे लोक, जे बोलतो ते सत्य करण्याचा आपला अट्टहास असतो आणि तुम्ही तो पूर्ण करूनच सोडतात, त्याशिवाय तुम्ही थांबत नाही. याची अनेक वेळा प्रचिती आलेली आहे आणि ही ज्ञानाची रास आहे. म्हणजे काय की हिला उथळ ज्ञान आवडत नाही, वायफट केलेली बडबड आवडत नाही, असे तुम्ही आहात. परंतु बऱ्याच वेळेला आपण जेवढं शिकलोय, आपण जेवढं ज्ञान घेतलंय किंवा आपण जेवढं बाहेर पाहिलंय, आपल्या परिवाराने त्या सगळ्याच गोष्टी कराव्या असं होत नाही ना, त्यांना मार्गदर्शन तुम्ही करा, असा हा महिना आहे. द्वितीय स्थान, या द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे. मग या द्वितीय स्थानाचं चतुर्थ स्थान हे पराक्रम स्थान येतं. म्हणजेच काय तर परिवारातले लोक तुमच्यासाठी किंवा तुमच्या द्वेषानं रागानं तुम्ही त्यांना म्हणता की मीच काम करतोय, घरामध्ये सर्व बसून राहताय, ते स्वतःही प्रयत्न करतील आणि त्या प्रयत्नांना त्यांना या महिन्यात यश येईल, स्वतःच्या पायावरती ते उभं राहून दाखवतील. म्हणजेच तुमचा जीवनसाथी आर्थिकतेच्या बाबतीत तुम्हाला मदत करणार आहे, ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. कुटुंबासाठी पैसे खर्च होणार आहे म्हणजेच काय की धनेश चतुर्थात जाणं हा वास्तुयोग, बागबगीचा, जमीन घेणं, वाहन घेणं यांसारख्या अनेक सुखांचा द्योतक आहे आणि ते मिळवून देणार आहे तुम्हाला. सुरुत आहे, सुख आहे आणि ते मिळणार आहे. याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही या महिन्यात घेणार आहात. तृतीय स्थान याला साहस स्थान म्हणतात, पराक्रमाचं स्थान म्हणतात. आणि या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा चतुर्थातनं पंचमात जातोय 26 ऑगस्टला. इथे मंगळ गुरुची युती होते. आता तृतीय स्थानाचं चतुर्थ स्थान आलं, दुसरं स्थान म्हणजे द्वितीय स्थान, आणि मंगळाचा गुरुवरती प्रभाव जाणवतो. गुरु ज्ञानाचा कारक आहे, मंगळ शक्तीचा कारक आहे. ज्ञान आणि शक्ती एकत्र होणार आहे आणि कार्य तुम्ही सिद्ध करणार आहात. एखादा आपण इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहात, स्वतःची कंपनी उभी करायची होती, केली म्हणून समजा आर्थिक अडचणी गेल्यात. गुरुजी मला एखादं हॉटेल टाकायचं होतं, एखाद्या बिल्डिंग बांधकामाचा विचार मी करत होतो, जमीन खरेदी विक्रीचा मी विचार करत होतो, या सर्व गोष्टींचा विचार करता करता धातूंचा व्यवसाय काही सुरू करावा असं वाटत होतं, फर्निचरच्या संदर्भामध्ये मी काही विचार करत होतो. या गोष्टी पूर्ण होतील का? जर कुंभ राशीचे लोक याशी रिलेटेड असतील तर 100% होतील. आणि तुमचा उत्कर्ष, उत्साह या महिन्यात कोणीही थांबवू शकणार नाही, याचा प्रत्यय, याचा अनुभव तुम्ही घेणार आहात.
आता पंचमस्थान याला सुतस्थान म्हणतात, म्हणजेच हे संततीचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा सप्तमातनं द्वितीयात येतोय. आता तुम्ही म्हणा सप्तमातनं द्वितीयात हे कसं सांगताय गुरुजी? पंचमेशाचं ते द्वितीय स्थान आलं ना, आणि लग्न कुंडलीतील पत्रिकेत सप्तम आणि सप्तमातनं येतोय तो षष्टात. बघा अभ्यास किती छान सांगितला गेलेला आहे की पंचमाचं जर द्वितीय स्थान आणि पंचमेश हा षष्टात येतोय म्हणजे स्वतःच्या द्वितीयात येतोय, तर संतती योग तो घेऊन आलेला आहे. बरेच लोक संततीसाठी प्रयत्न करत होते, संतती होत नव्हती, अनेक अडचणींना सामोरे जावं लागलं. तसं पाहायला गेलं जर तर या स्थानाला त्रिकस्थान सुद्धा म्हटलेलं आहे. मग याचा अभ्यास करत असताना आपण जो केलेला डॉक्टरी इलाज असेल त्याला यश मिळणे, ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण झालंय त्यांना नोकरी लागणे, चांगल्या ठिकाणी लागणे, आणि विशेष म्हणजे मातुल घराण्याचा आपल्यासाठी मदतीचा हात पुढे येणे, याही गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी का होईना थोडासा आपण ज्या वेळेला सकाळी जातो तर एक 5 मिनिटं पहिलं देवाचं नामस्मरण करा आणि आपल्या कामाला सुरुवात करा. मग बघा तो दिवस कसा आनंदी जाईल या महिन्यातला. फिरायला जाण्याचा कालखंड या महिन्यामध्ये थोडासा कमी आहे, कामाचा व्याप थोडा जास्त असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कामाकडे जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. मग या स्थानाचा विचार करत असताना इथे बुध ग्रह आलेला आहे. नोकरीमध्ये बदल असे म्हणजे बदली वगैरे होणं असं काही नाही आहे, तिथे फक्त कामाचा थोडा व्याप असल्यामुळे थोडं घरातल्यांना वेळ देणं कमी होणार आहे तुमचं. ती गोष्ट बाकी तुम्ही लक्षात ठेवा. वेळ जर परिवारासाठी काढता आला तर आनंदाची गोष्ट आहे. आता इथे सप्तमेश सप्तमामध्ये येणं, केंद्रस्थानाचा ग्रह केंद्रामध्ये येणं ही अतिशय राजयोगाची गोष्ट आहे. वडिलोपार्जित व्यवसाय जर आपल्या लाईफ पार्टनर जोडीदारानं केला असेल तर त्यामध्ये यश, सरकारी नोकरीची काही परीक्षा दिलेली असेल तर त्यामध्ये यश, राजकीय जीवनासाठी काही प्रयत्न केला असेल तर त्यामध्ये यश, रेल्वेमध्ये काही अधिकारी होण्यासाठी प्रयत्न केला असेल तर त्यामध्ये यश, रेल्वेमध्ये काही टेंडर भरलेलं असेल तर त्यामध्ये यश. याचबरोबर असंख्य अशा गोष्टींमध्ये आपण प्रयत्नशील असाल तर त्यामध्ये यशस्वी व्हाल. भागीदारीमध्ये जो व्यवसाय लयाला चाललेला होता, कर्जबाजारी झालेला होता, त्यातला सगळा त्रास निघून जाणार आहे, याचा आनंद तुम्हाला होणार आहे आणि भागीदारीच्या संदर्भातले आपले प्रश्न मार्गी लागणार आहेत.
अष्टमस्थान याला मृत्यूस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा सप्तमातनं षष्ठात जातोय. आता 6-8-12चा स्वामी 6-8-12त गेला की विपरीत राजयोग झालाच म्हणून समजा. म्हणजेच काय की एक दोन ठिकाणी फॉर्म भरले होते, तिथनं मला लेटर येणं बाकी होतं, ते आणण्यासाठी म्हणून तो मागे आलाय. मित्राकडे पैसे उसने दिलेले होते, ते परत देण्यासाठी म्हणून तो बुध मागे गेलेला आहे. मातुल घराण्याची मदत किंवा त्यांना पूर्वी मदत केली होती ती मदत परत मिळण्याचा योग आलेला आहे. चतुष्पाद प्राणी गायी वगैरे पाळणं किंवा असा काही व्यवसाय करायचा होता तो सुरू करण्याचा योग आहे. याचबरोबर शुक्रकेतू युती आहे. पत्नीकडनं, पतीच्या वडिलांकडनं आर्थिक मदत सहकार्य तुम्हाला होईल. अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे ती. भाग्यस्थान, भाग्येशाचा स्वामी हाच अष्टमात पडलेला आहे. चुकीच्या लोकांची संगत टाळा हे या महिन्याचं महत्त्वाचं वाक्य आहे भाग्याचं. दशमस्थानाला कर्मस्थान म्हणतात. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा स्वतःच्या स्थानावरती सप्तम दृष्टी टाकतोय 26 ऑगस्ट पर्यंत, नंतर तो पंचमाला स्थित होतोय. बळकटी मिळणारे कर्माला, जे लष्करी क्षेत्रामध्ये प्रयत्न करताय, जे स्वतःची सिक्युरिटीची एजन्सी टाकण्याचा प्रयत्न करताय, जे मसाल्यांचा व्यापार सुरू करण्याचा प्रयत्न करताय, जे इलेक्ट्रिशियनच्या संदर्भात काम, दुकान टाकण्याचं काम सुरू करण्याचा विचार करताय, जे मैदानी खेळांच्या संदर्भामध्ये प्रयत्न करताय की त्यांना राष्ट्रीय पातळीवरती खेळायचं आहे, त्यामध्ये त्यांना यश मिळणार आहे. कुठलाही खेळ असू द्या. एकादश स्थान इथे धनुराशी आहे. स्वामी गुरुदेवता हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे. एकादशाचं ते षष्ठ स्थान आहे मित्रांनो. मग एकादश स्थानाचा स्वामी चतुर्थात जाणं म्हणजे कामाच्या निमित्तानं कामाचा व्याप वाढणं ही गोष्ट आहे, परंतु आर्थिकतेचे प्रमाण हे सुद्धा वाढू शकतात. म्हणजेच थोडीशी पगारामध्ये वाढ, पगारामध्ये बढती, उत्कर्षाचा कालखंड, आईची मदत, वास्तू घेण्यासाठी, घर घेण्यासाठी, या गोष्टींचा अनुभव तुम्ही घेणार आहात. द्वादश स्थानाला व्ययस्थान म्हटलंय. व्ययशाचा ग्रह लग्नामध्ये स्थित झालाय, म्हणजेच व्ययशाच्या धनस्थानामध्ये स्थित झालेला आहे. स्वतःवरती खर्च, स्वतःसाठी गोष्टींच्या ज्या काही लागतील त्या हव्या नको तुम्ही घेणार आहात. आपल्यासाठी शुभ अंक 3 आहे, शुभ रंग निळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 17 तारीख आहे, 18 तारीख आहे, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस कुठले आहेत आपल्यासाठी? 5 तारीख आणि 6 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या जीवनातील अडचणी विघ्न दूर होतील. ओम रुद्राय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.